नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील 11वी 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी कमी कालावधीत नावारूपाला आलेली व अंबाजोगाईतून सर्वाधिक रिझल्ट देणारी एकमेव क्लास म्हणजे KDS class होय. या क्लासमधील विविध ठिकाणी डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठीची पात्रता प्राप्त करून क्लासचे नाव लौकिक करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन शहरातील दीनदयाळ बँकेसमोर असलेल्या जाई कॉम्प्लेक्समधील दुसऱ्या मजल्यावर सुरू असलेल्या KDS क्लासेसमध्ये करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पालक राजेश गायकवाड, पालक किरण बावचीकर, रजनीकांत मुळी, KDSचे संचालक प्राध्यापक कन्हैया जाजोदिया, प्राध्यापक शिवसागर सिंग, प्राध्यापक संतोष तिवारी, प्राध्यापक कृष्णकांत मिश्रा, प्राध्यापक बोलगे सर, प्राध्यापक अतुल कुमार यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक प्राध्यापक कन्हैया सर यांनी करत सर्वांना शुभेच्छा देत अधिक माहिती दिली आहे.
आज का प्रोग्राम हम लोग इसलिए कंडक्ट करवाए या आप लोग इसलिए प्रेजेंट हो, सिर्फ इतना सा जानने के लिए कि ये कोचिंग भी आपका एक संविधान की तरह है. जैसे हम लोग देश को चलाते संविधान की तरह, कोचिंग आपके लाइफ को चलाता है. जैसे जैसे समय की ज़रूरत होती है, हम आपके लाइफ में संशोधन करते हैं. आपके लाइफ में जो गलतियां हो रही है, उसको हम कोशिश करते हैं धीरे धीरे कम करने की. ये हम करते रहेंगे. बस आपसे उम्मीद है कि जो गलतियों पे हम आपको फोकस कराते हैं, कृपया उनको आगे कंटिन्यू ना करें.
विशेष म्हणजे यावेळी विविध कोर्स यात NEET, IT, JEE, CET, math CET, NESE, foundation course, Olympiad हे कोर्स या ठिकाणी घेतले जातात. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलाय. तसेच उपस्थित असलेले विद्यार्थी रजनीकांत मुळी यांनी आनंद व्यक्त करत अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, माझं नाव रजनीकांत मुळी. मी सध्या VIIT Pune येथे फायनल इयर BTechमध्ये आहे आणि मी ENTC ब्रांचमध्ये शिकतो सध्या. सो मी दहावीनंतर माझ्या डोक्यात विचार आला की लातूरला जाऊन शिकावं, कारण माझा कल पहिल्यापासूनच मॅथ्स साईडकडे होता. सो मग विचार केला, एकदा जाऊन पण आलो डेमोसाठी, बट मला तिथलं काही पटलं नाही. सो मग इथे KDS classes नवीन ओपन झाले होते ज्या वर्षी मी दहावी पास केली त्यावेळेसच. सो मग तेव्हा मी असं केलं की बघूया, ॲटलिस्ट डेमो लेक्चर घेऊन बघूया. सो मग डेमो लेक्चर घेतले, नंतर वाटलं की नाही, शिकवण्याची पद्धती खूप चांगली आहे आणि ह्यांच्या थ्रू आपलं होऊ शकतं सिलेक्शन चांगल्या ठिकाणी. सो मग त्यानंतर JEEसाठी आणि CETसाठी प्रिपरेशनसाठी मी क्लास लावले. सो JEEमध्ये पण चांगला मार्क, चांगलं पर्सेंटाईल आलं मला. त्यानंतर माझं ॲडव्हान्ससाठी सिलेक्शन पण झालं. ॲडव्हान्समध्ये पण भरपूर चांगले मार्क्स पडले, बट काही 2-4 मार्क्सनी माझं ॲडव्हान्समध्ये सिलेक्शन हुकलं. सो त्यानंतर मग CETची प्रिपरेशन करून मी VIIT Pune येथे सध्या फायनल इयरला आहे अँड सध्या एका ठिकाणी इंटर्नशिप पण चालू आहे. सो ह्यामध्ये ह्या सर्व शिक्षणाच्या प्रवासात KDS क्लासेसचा खूप मोठा हात आहे आणि शिव सर आणि कन्हैया सर यांनी अंबाजोगाईमध्येच लातूर आणि कोटा ह्या पॅटर्नचं शिक्षण इथं अवेलेबल करून दिले मुलांना. सो म्हणजे जेव्हा पण कोणी विचारतं की अंबाजोगाईमध्ये कुठले क्लासेस चांगले आहेत 11वी 12वीसाठी, सो मी हेच सजेस्ट करतो की KDS क्लासेसमध्ये जा आणि तुम्हाला तुमचं फ्युचर ब्राईट दिसेल अजून.
विशेष म्हणजे 6 वर्षाची यशस्वी परंपरा कायम जपणाऱ्या क्लासमधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे. एक्सपर्ट कोटा शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत असल्याचे पालक व पाहुणे किरण बावचीकर यावेळी बोलताना सांगतायत.
जर अबाव 90 असाल तर तुमचे पाय जमिनीवर ठेवा. माझ्या मुलाला 96% मार्क आहेत. KDSचाच माझी विद्यार्थी येतो. तर त्याला वाटलं की दहावीला आपण 96% मार्क येतो, 11वी 12वीला आपण इझी आपला नंबर लागतो आहे. ही गलत फहमी आहे. 10वीपर्यंत हा लिमिटेड सिलेबस असतो आणि 11वी 12वीनंतर हा थोडाफार वास्ट असतो सिलेबस. त्याच्यामुळं तुम्ही अगदी सिरियसली, आता तुम्हाला अभ्यास करायची गरज नाही, कारण हे मार्गदर्शक शिवसर आणि कन्हैया सर अतिशय टॅलेंट आहेत. ते तुम्हाला किती समजलं किती नाही समजलं हे वर्गातच अगदी ते परफेक्ट जाणतात की ह्या विद्यार्थ्याची रेंज किती आहे, आपण ह्यांना किती ट्रीट केलं पाहिजे. तर तुम्ही फक्त त्यांना थोडा घरी सेल्फ प्रिपरेशन करा, त्यांना रिस्पॉन्स द्या, तुमचा इझी नंबर लागू शकतो.
विशेष म्हणजे 6 वर्षाची यशस्वी परंपरा कायम जपणाऱ्या क्लासमधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे. एक्सपर्ट कोटा शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत असल्याचे पालक व पाहुणे किरण बावचीकर यावेळी बोलताना सांगतायत.
Hello everyone, my name is Zainab Marjan and I am from KDS classes. My NET score in 2023 is 594 and today I am in GMC Osmanabad. मैं फर्स्ट टाइम KDS में ज्वाइन की थी. 3 दिन डेमो लेक्चर देखी, उसके बाद मुझे लगा कि हो जाएगा यहीं से और यहाँ के टीचर्स का बताने का तरीका, लर्निंग वे बहुत अच्छा लगा. उसके बाद मैंने ज्वाइन की. Then धीरे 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 मेरे सारे गलतियाँ जो मैं कर रही थी पिछली बारी में, जो मुझसे गलतियाँ हुए थे उसमें सुधार आया. And then sir, Shiv sir and Kanhaiya sir all the time मुझे सपोर्ट किए, मेरे हर डाउट सॉल्व किए. Then मेरी सिस्टर भी अभी यहीं है 11th में एंड मैं मेरे पेरेंट्स को लगा कि अंबाजोगाई में रहकर, घर से रहकर अपनी बच्ची रोज़ आना जाना करती है, इसकी वजह से I think कि जो लोग सोचते हैं कि लातूर जाएंगे या बाहर जाएंगे, तो उनके लिए सबसे बेस्ट प्लेटफॉर्म है KDS अपने ख्वाबों को पूरा करने का. मैंने यहाँ रहकर, अपने घर पे रहकर मैंने अपने ख्वाब को पूरा किया और अल्हम्दुलिल्लाह आज मैं GMC Osmanabad में हूँ.
या क्लासची वैशिष्ट्ये म्हणजे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, प्रत्येक वर्गात CCTV, दर आठवड्याला परीक्षा व योग्य तयारी करून घेतली जाते. आम्ही आनंदी होऊन आज चांगले शिक्षण घेत असल्याचे विद्यार्थीही यावेळी बोलताना सांगतायत.
आज मैं आप सबको शायरी में दो शब्द कहना चाहूँगी. 6 साल की उम्र में जो ख्वाब देखकर खोई थी, उसे पूरा करना चाहती हूँ, पर मैं आज उसे सोचकर अपने आप को फिर से पाना चाहती हूँ.
मी आज तुम्हाला काही KDSबद्दल सांगणार आहे, जे की माझं ओपिनियन आहे. KDS पूर्ण अंबाजोगाईमधून मला तर असं वाटतं आहे की एक नंबरचं क्लासेस आहे, कारण जिथं शिक्षक पण चांगले आहेत आणि शिकवायला पण इथं खूप खूप चांगला शिकविलं जातं.
अंबाजोगाई हे शहर पुरातन काळापासून शिक्षणाचे माहेरघर आहे. त्यातच माझे KDSचे शिक्षक शिव सर व कन्हैया सर व इतर सर्व सरांना यांनी कोटा पॅटर्न या अंबाजोगाईतील विद्यार्थ्यांना लाभ व्हावा आणि ही प्रणाली येथे राबवून आमचा फायदा केला.
यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत KDS क्लासबद्दल अधिक माहिती दिली. यावेळी विद्यार्थी आनंदी असल्याचे दिसून आले आहे. त्यांनीही आपले मनोगत व्यक्त करत शिक्षकांचे अभिनंदन केले आहे.
नेमकं याच वेळी 11वी 12वीचा अभ्यास लोचा करतोय. ना हसणं, ना नाचणं, ना करमणूक, ना खेळ, तेच टेबल खुर्ची, क्लासेस, ट्युशन्स आणि त्या कधीही न संपणाऱ्या एक्झाम्स. एकानंतर दुसरी, दुसऱ्यानंतर तिसरी, तिसऱ्यानंतर चौथी तयारच आहे. पिचकून जातोय जीव सारा. त्या सगळ्यांच्या मनात हेच येतं ना, पण पर्याय नसतो. इकडे आई बाबा खचता खातायत, पैसे वाचवतायत, राब राब राबतायत, ते फक्त आपल्यासाठीच ना. त्यांचा विचार मनात आला ना की काही क्षणासाठी असं वाटतं, बास यार, बास झालं आता हे सगळं, खूप झालं एन्जॉयमेंट, खूप झाली मज्जा, खूप झाली मस्ती, आता त्यांच्यासाठी काहीतरी करूया. खूप झालं स्वतःसाठी जगणं, आता त्यांच्यासाठी जगूया. त्यांनी आपल्यासाठी एवढं काय केलंय, त्यांच्यासाठी आपण एवढं तरी करूया.
Hello, my self Prathamesh. ज़्यादा अंग्रेजी नहीं पेलूँगा, सीधा पॉइंट पे आता हूँ कि कई लोगों के सपने होते हैं कि वो साकार नहीं हो पाते, कई लोगों के सपने होते हैं जो साकार नहीं हो पाते. इसलिए कि दो लफ्ज़ लिखे हैं कि ये फ़ैसला था खुदा का या साजिश थी ज़माने की, ये फ़ैसला था खुदा का या साजिश थी ज़माने की, हम दूर तुमसे उतना ही हुए जितना कोशिश की तुम्हें पाने की. और अब जैसे देख रहे हैं, जैसे 12th में हम पास आउट हो रहे हैं.
यावेळी विद्यार्थ्यांनी अधिक माहिती देत शिक्षकांबद्दल आनंद व्यक्त केला आहे. यावेळी प्राध्यापक कृष्णकांत मिश्रा यांनी कविता करत विद्यार्थ्यांना भरभरून हसवले.
जिनकी वजह से आज दिवाली और ईद है, ये सारी निगाहें भी उन्हीं की मुरीद है. मेरे तमाम गीत आज उनके नाम है, मेरे तमाम गीत आज उनके नाम है. सरहद पे जाके आज हुए जो शहीद हैं, सरहद पे जाके आज हुए जो शहीद हैं.
मेडिकल व अभियांत्रिकी फील्डला विद्यार्थी या क्लासमधून लागत आहेत. या क्लासमध्ये कोट्याचे अतिशय उत्तम शिक्षक असल्याने विद्यार्थी टॉप होताना दिसून येत आहेत. यावेळी प्राध्यापक संतोष तिवारी यांनी अधिक माहिती देत विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
तो एक पहले शेर से शुरू करते हैं, आपको एक शेर सुनाते हैं. सफ़र में मुश्किलें आए, सफ़र में मुश्किलें आए, हिम्मत बढ़ती है. अगर आपके मान लीजिए आप किसी काम को करना स्टार्ट करो, उसमें अगर मुश्किलें आना स्टार्ट हो जाए तो प्रॉब्लम ये है कि आप लोग क्या करते हैं, डरना स्टार्ट हो जाते हैं. तो अगर उसी के स्थान पे आप अपनी हिम्मत बढ़ाना स्टार्ट करो तो फिर क्या है, रिजल्ट कुछ और आएगा. तो मैंने बोला सफ़र में मुश्किलें आएँ तो हिम्मत और बढ़ती है. अगर कोई रास्ता टोके, अगर कोई रास्ता टोके तो जुर्रत और बढ़ती है. जुर्रत का मतलब समझ रहे हो ना, हिम्मत और बढ़ती है. अगर बिकने पर आ जाओ, अगर मान लो कि कोई सामान बिकने पर आ जाए तो उसकी कीमत बढ़ती है कि कम हो जाती है? कम हो जाती है. अगर बिकने पर आ जाए तो अक्सर कीमत कम हो जाती है, और अगर ना बिकना हो तो उसकी कीमत क्या होती है? बढ़ जाती है. तो आपको कुछ ऐसा ही करना है, आपके पास कितनी भी मुश्किलें आएँ, चाहे आप पढ़ाई करो, कोई भी काम करो, जो भी करो, एक शिद्दत के साथ में करो. चाहे आपके पास स्टडी का हो या इन फ्यूचर में आप जो कुछ भी करें, एक शिद्दत के साथ करिए और उसी को ही पूरा करने में लगिए. अगर उसमें मुश्किलें आती हैं तो आप उसको झेलो, उसको क्या करो, उसको समझो क्या हमसे क्या गलतियां हो रही हैं, ये प्रॉब्लम मेरे से क्यों नहीं हो पा रहा है, आप कर सकते हैं.
आज लातूरसारख्या ठिकाणी मुलांना जाण्याची गरज नाही आहे, कारण विद्यार्थी हे अंबाजोगाई शहरातच आणि KDS क्लासमध्येच चांगल्या पद्धतीने घडत असून शहरात 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय दर्जेदार क्लासेसच्या माध्यमातून KDS क्लासेसने नाव केले असून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत असल्याचे प्रमुख पाहुणे राजेश गायकवाड यांनी सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
इथले डायरेक्टर आदरणीय शिव सर, पुन्हा कन्हैया सर, यांना मी अल्केमिस्ट म्हणतो. अल्केमिस्ट, जादूगार. जर तुम्ही त्यांच्या शिकवण्याप्रमाणे किंवा त्यांच्या सांगण्याप्रमाणे गेलात तर योग्य मार्ग आहे. आणि डोक्यावर फ्रस्ट्रेशन ठेवून किंवा काही काय म्हणतात त्याला, इकडं तिकडं लक्ष, याच्या ते दुसऱ्या गोष्टीकड हे लक्ष ठेवून गेलात, संपलं.
11वी जे रेस्ट इयर तुम्ही म्हणतात, ते 11वी रेस्ट इयर नाही. 11th स्टँडर्डपासूनच तुमची तयारी बेसिक असली पाहिजे. हे कशावर अवलंबून आहे? हे सर्व आपल्या गुरुजनांवर अवलंबून आहे. पण गुरुजन सांगितलं की तुम्ही तिथपर्यंत तेवढ्यापर्यंत घेतात, पुन्हा घरी गेलं की आपलं आहे ते चालू म्हणल्यावर जमणार नाही. तुम्हाला मेहनत घेतलीच पाहिजे. मेहनतीशिवाय काहीही मिळणार नाही.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन साक्षी संतोष लाड व आदिती ठोंबरे यांनी तर आभार प्राध्यापिका मीनाक्षी लाड यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.